गिफ्ट सोनलने दिलंय आणि एवढा मोठा message, thank you for this message.
Thank you. आली का नाही माहिती नाही त्याच्यात, माझा हात फिरला नाही.
<laughs> ठीक आहे, त्याला असं नको पकडू, थांब. हां, असं पकड.
हां, असंच पकडायचं, माझा हात असा.
हां गाय, फक्त हे ओपन करेपर्यंत, नंतर
हां.
हे काढू.
काढ ना. हे कसं काढायचं? हे डायरेक्ट इथून आहे बघ, काढायचं आहे.
Guys, welcome to new vlog guys. तर आजचा ब्लॉग स्टार्ट झाला आत्ता आत्ता म्हणजे आत्ताच, कारण की दुपारी आम्ही दोघंजणं गेलो होतो मंदिरामध्ये. आता तर सोनल नाही आहे, कारण सोनल का नाही आहे ते सांगतो. सोनल गेली मम्मीकडे, कारण की तिला थोडं जायचं होतं मम्मीकडे, त्यामुळे तिला मम्मीकडे पाठवलं. का आज संध्याकाळीच मी सोडायला गेलो तिथे, केक वगैरे थोडा कापला आणि सोडायला गेलो. आणि तिथून सोडून आल्यानंतर मी आत्ता ब्लॉग स्टार्ट करतो आहे. लाईक मला सर्दी झाली आहे जाम, थंड खाला त्यामुळे. तर <clears throat> आत्ता काही जास्त काय ब्लॉगमध्ये हाय आहे, सोनलच नाही आहे आणि मी एकटा ब्लॉग काय बनवू तेच नाही समजत तुम्हाला. तर आजचा ब्लॉग तर काय मी एकटाच आहे. अंथरूण वगैरे घालून झालेलं आहे बघा, अंथरूण वगैरे रेडी आहे. आता मी एकटाच आहे. पण आजच्या ब्लॉगमध्ये बड्डेचं काय स्पेशल असं गिफ्ट वगैरे आम्ही काय एक्सचेंज केलं नाही. घेतलं आहे गिफ्ट पण आम्ही एक्सचेंज केलं नाही. गिफ्ट घेणार आहे, घेतलेलं आहे. जेव्हा ती देईल तेव्हा मी देणार असं आहे आमचं ठरलेलं. तर बघूया आता कधी ती देते तेव्हा मग मी देईन. बघू कसं करायचं ते, नाहीतर आपलं बघू आता कधी द्यायचं ते, त्याच्यावर आहे. आणि आज तर काय ब्लॉगमध्ये जास्त काय आहे नाही, त्यामुळे आजचा ब्लॉग मी छोटाच बनवेन आणि छोटाच ब्लॉग असेल. आणि आज न टाकता तो 2 दिवसानंतर जाईल एखाद्या. उद्या I think so blog नाही येणार, परवाला जाईल तो ब्लॉग. कारण की आज तर मी ब्लॉग जास्त शूटच नाही केला, कारण की मी सकाळी दुपारी मंदिरात, सकाळी मंदिरात गेलो होतो. मंदिरातून जाऊन आल्यानंतर मग घरी आलो आणि नंतर मग सोनूला सोडायला गेलो तिथे. त्यामुळे माझा दिवस त्यातच गेला, त्यामुळे काहीच करू शकलो नाही. बट आता दुसरं म्हणजे सोनल नाही आहे, सोनल आज नाही आहे, सोनल गेली मम्मीकडे. तर आजचा ब्लॉग आणि उद्याचा ब्लॉग दोन्ही कंटिन्यू करून मग तुम्हाला मी एक ब्लॉग देईन. उद्या I think blog नाही येणार असं मला वाटतंय, कारण की काय मी दाखवू तुम्हाला त्यामुळे. तर चला आजचा ब्लॉग, आजच्या दिवसाचा आत्ताचा ब्लॉग मी बंद करतो. आता जाऊन झोपतो, 1 वाजलाय. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. एंड करतो म्हणजे आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. उद्यापासून नवीन ब्लॉग याच्यामध्येच कंटिन्यू होईल. तर चला उद्या भेटूया, बाय.
Welcome to new vlog guys. तर आजचा ब्लॉग मी आत्ता स्टार्ट करतोय. आता म्हणजे वाजलेत किती माहिती आहे, आज लवकर झोपायला आलोय मी. वाजलेत 9:45. हे बघू शकता इकडे.
माझी बॅग आहे तिकडे.
आणि कालचा ब्लॉग तर मी नव्हता टाकला होता. काल मी तुम्हाला बोललो होतो की सोनल तिकडे गेली मम्मीकडे, ॲनिव्हर्सरी नंतर तिथे गेली होती. बट आता एक मॅजिक तुम्हाला दाखवतो की आज काय झालं आहे ते मॅजिक. तर हे बघा, सोनल परत इथे आली आहे. <laughs> तर का आली आहे, कशाचं आली आहे ते तुम्हाला आता सांगतो मी का आली ते. कारण की घरी तिथे गरम खूप होत आहे, खूप एक्स्ट्रीम गरम होत आहे. आणि इथे आता तिला वर्षभरापासून ACची सवय झाली, त्यामुळे तिला आता ACशिवाय राहत नाही, त्यामुळे ती इथे आली रिटर्न. आणि गरम खूप होतं तिला तिकडे, त्यामुळे. आणि हे बघा, Aniversary Gift माझ्यासाठी आणलं आहे.
आतमध्ये लिहिलं तुला वाचायचं आहे आणि मग खोलायचं आहे, त्याशिवाय ओपन होणार नाही.
असं आहे का, असं आहे का?
हां,
अरे बापरे, आता
आता काय वाच वाच काय लिहिलंय ते.
काय लिहिलं आहे? अरे बाबा बा, हे बघा गाईस, काय एक मेसेज लिहिला हिने.
तिथं वाचतीलच,
काय ग,
मोठ्याने वाचायचं, त्यांना पण समजू दे.
<laughs> मला पहिले वाचून घेऊ दे मग ना.
हां, वाच.
अबोल तू अस्वस्थ मी, अक्षर तू शब्द मी, समोर तू आनंदी मी, सोबत तू संपूर्ण मी. ओहो, क्या बात है, एक नंबर.
आता गिफ्ट ओपन कर दे. आता मी हे पकडते.
हे तूच ओपन कर.
मी कसं ओपन करणार? तुझं गिफ्ट आहे, मी कॅमेरा पकडते, तुला सांग कसं पकडायचं.
हां घे घे, हां असंच पकड. तर गाईज बघा, गिफ्ट सोनलने दिलंय. आणि एवढा मोठा message, thank you for this message.
Thank you. आली का नाही माहिती नाही त्याच्यात, माझा हात फिरला नाही.
<laughs> ठीक आहे, त्याला असं नको पकडू, थांब असं,
ना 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 फिरत नाही हात.
मग असं फिरवायचं. <laughs> हां असं पकड.
हां, असंच पकडते, माझा हात असा फिर.
हां गाय, फक्त हे ओपन करेपर्यंत, नंतर
हां,
हे काढू.
काढ ना. हे कसं काढायचं? हे डायरेक्ट इथून आहे बघ, काढायचं आहे.
गाईज अनबॉक्सिंग करतो याची गिफ्टची.
काय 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 काय
काय काय काय
काय त्याच्यात काय काय?
काहीतरी हेडफोन सारखं दिसतंय गाईज.
हां,
Headphones.
ओ.
हेडफोन्स, हेडफोन्स हे हेडफोन्स. हो, तर गाईस, बोटचे हेडफोन्स आहेत, निर्वाणा XTWS. बघूया आता ओपन करून कसे आहेत ते.
अब इसको चालू रखना है.
हाँ, तो खोलने तक पूरा खोला किधर है? मैंने अनबॉक्सिंग किया इसका ऐसे. थांब जरा जरा जरा.
मैंने भी देखा नहीं है, मुझे देखना है. <laughs>
काढलं ना तुझं.
मी पण कुठे ओपन केलं आहे? मी कसं ओपन करणार? तू ओपन केलंस.
नाही ओपन केलं, सील पॅक आहे, समजलं माझं मला.
हां.
चला ये. हा, निघाला.
निघालं का? हेच ते.
हो, तर गाईज, न्यू हेडफोन्स दिले सोनल ने मला गिफ्टमध्ये. हे बघा, बोट Nirvana boat by Nirvana by boat.
आता ह्याला पकडतो फोन, माझा हात दुखायला लागला.
थांब जरा. हां गाईज, हे बघा.
आता मला बघ, चल मी एवढं आणलं मला समजत नाही. ह्यात काय असतं?
त्यात हे असणार. अरे बाबा, त्यात ते असणार, इयरबड्स असणार कानात घाला.
ते आपलं ह्याचं मस्त आहे ना, इथे ठेवलं बघा.
हां, एकदा बघ, तू वापरून बघ.
हं?
तुझ्या कानात जातात का बघ.
माझं कान हे आहे.
त्या कानाचं आहे त्या. हां.
माझ्या कानात जाणार.
बघ.
पण मला नको हे असं जातं कानात.
हां, जात आहे ना? ठीक आहे. गाईज, बघितलं, हे बोट निर्वाणा मला गिफ्ट केलं हिने. कान की तो गाईज.
पहिल्याचं पण याच कंपनीचं होतं.
हां.
पण हा जरा ॲडव्हान्स आहे.
ॲडव्हान्स आहे हो.
तर मग तुला आवडत नाही सगळं असं. मला काय असं उपयोग नाही.
ठीक आहे. मला फोन घ्यायचा होता तुझ्यासाठी, पण तेवढा बजेट नाही होता ना मग.
ठीक आहे, वो भी ले लेंगे हम. मला तुझ्यासाठी घ्यायचं होतं फोन, म्हणून मी चौकशी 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 करत होती.
हळूहळू. कुठला आयफोन?
आयफोन मी नाही, आपण ते बघत होतो ना, कोणता बघत होतो आपण आपलं इन काय बोलला होता?
ऐकू.
IQ PQ जो भी आहे.
ऐकू ऐकू बघतो.
आयक्यू बघत होतो ना, तर बघत होती, पण बजेट हलतो ना आपला.
बजेट नाही होतं तेवढं. खूप हलतं जास्त.
मग त्याच्यामुळे मला राहू दे.
दोघांचे 2-2 हजार, 4-4 हजार रुपये जाणार म्हणून.
मग मला आत्ता तरी नको सध्या. आता हा फोन आपला आहे, चालू आपण.
नंतर बघू, घेऊया.
घेऊ नंतर. हे पण फोन ठेवायचं, अजून एक फोन घेऊया.
आयफोन.
No iPhone.
नंतर फोन म्हणजे नॉर्मल फोन घेऊया एक फक्त व्हिडिओसाठीच, म्हणजे काय
मग व्हिडिओसाठी गेला तर आयफोनच घेऊया ना. हे तर फोन वापरणारच आहोत ना, मग आयफोनच घेतला बेटर ना.
हे पण आपण आयफोन आता थोडा कमी झाला, बघू मग.
आयफोन कमी ना, आयफोन कमी नाही होत.
हा मग
आयफोन आता सेलमध्ये उचलशील तेव्हा, दिवाळीमध्ये वगैरे वगैरे असा उचलशील तर 58पर्यंत आयफोन 15, आयफोन 15 मिळेल तुला.
बघू आता सेल कधी लागतोय, कधी ऑफर असेल तर बघायला पाहिजे.
तर
काय झालं पाणी?
नाही पितो. तर गाईस बघितलं हे गिफ्ट मला सोनलने दिलेलं हे बघा. तर आज ती आली त्यामुळे गिफ्ट दिलंय तिने,
हां, ते तू तेव्हा द्यायला विसरली काल, ते गोंधळ सगळं चालू होता, सगळे आले पण होते मला, त्या विसरूनच गेली मी.
विसरली ती काल, गोंधळ होता सगळा.
तुझं पण गिफ्ट दिलंय पण ते ओपन करायला हे झालं, खाली असेल वाटतं.
खाली नंतर ओपन करणार.
जाऊ दे, नंतर ओपन करूया. तुझं पण गिफ्ट कसं राहिलं मला, हे काय मी बॅगेत आणलं होतं, चुकून घेऊन गेले होते ते,
जाऊ दे, ठीक आहे, हरकत काय जायला.
मला द्यायलाच विसरले. मला आज देते. झोपूया आता जरा,
झोपूया.
पाणी पिलंस तू? चल झोपूया जरा. ते ठेवते.
हो. तर चला गाईस, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. ही पण दमली आहे, रात्रभर झोप नव्हती, गरमी एवढी होती त्यामुळे. तर चला जातो, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, उद्या भेटूया. आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर, कारण की कालचा आणि आजचा दोन्ही एकत्र करून टाकणार आहे मी. तर आजचा ब्लॉग इथपर्यंत काल संध्याकाळी बनवला, रात्री बनवला होता मी.
काय कधी जाणार? हा ना,
हां, तर कालचा आणि आजचा दोन्ही मिळून उद्या जातील सकाळी. ते दोन्ही तुम्ही नक्की इथपर्यंत बघितलं असेल तर तुम्हाला कळलंच असेल. तर इथपर्यंत बघितलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आणि कमेंट करून सांगा गिफ्ट कसं वाटलं ते मला दिलेलं आणि सोनलला दिलेलं. सोनल उद्याच्या परवाच्या ब्लॉगमध्ये खोलेल, ते मी तुम्हाला दाखवेनच की काय गिफ्ट आहे ते. तर चला भेटूया उद्या.
Good night.
Good night.